नमस्कार, MPSC Revision या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पॉलिटीमध्ये वारंवार विचारला जाणारा जो प्रश्न आहे, समिती आणि अध्यक्ष. बऱ्याचदा अनेक समितीचे अध्यक्ष एकसारखे असल्यासारखं वाटतं आपल्याला, पण त्याच्यामध्ये आयोग नेहमी आपल्याला चकवा देताना दिसून येतो. तर आज आपण समिती आणि अध्यक्ष पॉलिटीचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट बघणार आहे. संघ अधिकार समितीचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. वित्त व स्टाफ समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष HC. Mukherjee होते. मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष JB. Kripalani होते. सुकाणू समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. कामकाज समितीचे अध्यक्ष के. एम. मुन्शी असे होते. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर BR. Ambedkar होते. अल्पसंख्याक आणि मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.